नमस्कार, माझे नाव Masira Mujawar. मी आता सातवी वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव Iqra Urdu semi English school, Shahapur, Ichalkaranji. माझ्या विषयाचे नाव जिल्हा कोल्हापूर. माझ्या विषयाचे नाव आहे दैनंदिन जीवनातील विज्ञान. आज मी अशा विषयावर बोलणार आहे जो आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग आहे, दैनंदिन जीवनातील विज्ञान. विज्ञान ही केवळ प्रयोगशाळापुरती मर्यादित गोष्ट नाही, तर ती आपल्या प्रत्येक क्रियात समावली आहे. आज आपण बघूया की विज्ञान आपल्या दैनंदिन जीवनाला कशा प्रकारे प्रभावित करते. आपण सकाळी जागे होताच विज्ञान आपले काम सुरू करते. गजर लावलेली घड्याळे, विजेवर चालणारे पंखे आणि दिवे हे सर्व विज्ञानाचे चमत्कार आहे. आपण गजराच्या मदतीने उठतो, दात घासण्यासाठी टूथपेस्ट वापरतो. हे सर्व विज्ञानामुळे शक्य झाले आहे. आपल्या घरातील गिझर गरम पाणी पुरवतो, गॅस शेगडीवर आपण नाश्ता तयार करतो. या सर्व गोष्टी विज्ञानाच्या मदतीने सुलभ झाल्या आहे. त्यानंतर आपण शाळेला किंवा कामावर जाताना वाहनांचा वापर करतो. मोटारगाड्या, बस, रेल्वे आणि विमाने हे सर्व विज्ञानाच्या प्रगतीमुळे शक्य झालं आहे. यामुळे अंतर कमी झालं आहे आणि प्रवास सोयीस्कर झाला आहे. विज्ञानाने केवळ वाहतूकच सुधारणा केली नाही, तर ते सुरक्षितही बनवले आहे. GPS आणि आधुनिक ब्रेकिंग सिस्टममुळे अपघातांची शक्यता कमी झाली आहे. संचाराच्या क्षेत्रातही विज्ञानाने मोठी क्रांती घडविली आहे. पूर्वी पत्र पाठवण्यासाठी अनेक दिवस लागत असत, पण आता एका सेकंदात जगाच्या कोणत्याही एका कोपऱ्यातील व्यक्तीशी संवाद साधू शकतो. Internet, social media, mobile phone यामुळे संवाद जलद आणि प्रभावी झाला आहे. आरोग्य क्षेत्रात विज्ञानाचे अतुलनीय आहे. वैद्यकीय उपकरणे, आधुनिक औषधे आणि शस्त्रक्रिया यामुळे अनेक गंभीर आजारावर शक्य झाले आहे. कोरोना महामारी दरम्यान विज्ञानाच्या मदतीने विकसित केलेल्या लशीमुळे कोट्यवधी लोकांचे प्राण वाचले. विज्ञानाने आरोग्यसेवा आणि प्रभावी झाले, किफायतशीर केले आहे. आपले मनोरंजन देखील विज्ञानामुळे शक्य झाले आहे. Television, radio, mobile phone, games आणि ऑनलाईन स्ट्रीमिंगमुळे सेवा विज्ञानानेच केले आहे, करून दिल्या आहेत. या तंत्रज्ञानामुळे आपले आयुष्य अधिक आनंददायक झाले आहे. पर्यावरण संरक्षणासाठी विज्ञान मोठी भूमिका बजावत आहे. सौर ऊर्जा, पवन ऊर्जा आणि जैवइंधन ऊर्जा यासारख्या पर्यायी ऊर्जा संत्रेचा विकास विज्ञानानेच केला आहे. पुनर्वापरण तंत्रज्ञान आणि स्वच्छ ऊर्जेच्या आपण प्रदूषण नियंत्रण करू शकतो.
आणि पर्यावरण संरक्षण करू शकतो. संचेशात विज्ञानाशिवाय आपले जीवन अंधारमय असते. आपण जेवतो, शिकतो, प्रवास करतो, अभ्यास करतो, आजारावर उपचार घेतो आणि मनोरंजन करतो. या सर्व गोष्टी विज्ञानामुळे शक्य झाल्या आहेत. त्यामुळे आपण विज्ञानाचे योग्य ओळखले पाहिजे आणि त्याचा योग्य प्रयार करून आपले भविष्य उज्ज्वल घडविले पाहिजे. मानवी जीवनातील समस्या सोडविण्यास विज्ञानाची भूमिका फार महत्त्वाची आहे. विज्ञानाचे महत्त्व अनेक क्षेत्रात दिवसादिवस वाढत आहे. विज्ञान हे आत्ताच्या युगाचे सर्वात मोठे आणि महत्त्वाचे आधारस्तंभ आहे. हे एक गतिशील ज्ञान आहे, जे एका नव्या जीवनातून नव्या अनुभवामध्ये विस्तारित असते. आज मानवी जीवन हे आधुनिकता म्हणजेच विज्ञानावर अवलंबून आहे. तर चला कास धरूया विज्ञानाची. आजचे युग हे विज्ञानाचेच युग आहे, हे सर्वांना माहीतच आहे. विज्ञानाच्या आविष्कारामुळे आपले जीवनातील व सोयीस्कर झाले आहे. आपल्या देशात दरवर्षी 28 फेब्रुवारीला आपण विज्ञान दिन साजरा करतो. विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान हे विषयावर आवड व रुची निर्माण करणे. प्रत्येक शाळा, महाविद्यालय, विज्ञान संस्थाने तसेच प्रयोगशाळेत दरवर्षी हे दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. विविध उपक्रम राबवले जातात. या दिवशी विविध प्रकल्पाच्या विज्ञान संस्था, प्रयोगशाळा सर्वांसाठी खुल्या असतात. विज्ञान क्षेत्रात चांगली कामगिरी केली व्यक्तींना या दिवशी पुरस्कार दिले जाते. विज्ञानाने केली क्रांती, विज्ञानाने केली क्रांती, विज्ञानाने केलेली प्रगती, विज्ञानाने केलेली प्रगती, विज्ञानाने दिला एक नवा ध्यास, विज्ञानाने दिला एक नवा ध्यास, विज्ञानाने केला संपूर्ण देशाचा विकास, विज्ञानाने केला संपूर्ण देशाचा विकास. विज्ञान दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.